आपण ही मुलुंड स्टेशनवरची आपण ही गर्दी बघतोय, किती मोठ्या प्रमाणात लोकलला गर्दी आहे बघा. हे सगळं कशामुळे झालंय तर मध्य रेल्वेच्या कर्मचाऱ्याच्या आंदोलनामुळे ही एवढी मोठ्या प्रमाणात गर्दी उसळलेली आहे. मध्य रेल्वेच्या कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं आणि आंदोलनानंतर आपण बघतोय की किती मोठ्या प्रमाणात रेल्वे प्लॅटफॉर्मवर ही गर्दी उसळलेली आहे. तीन प्रवाशांचे नाहक बळी गेलेले आहेत. मध्य रेल्वेच्या लोकलची प्रवाशांना धडक बसलेली आहे. भायखळाजवळ ही दुर्घटना घडली. त्यानंतर आपण बघतोय की रेल्वे प्लॅटफॉर्मवर किती मोठ्या प्रमाणात ही गर्दी उसळलेली आहे. मुलुंड स्टेशनवरचं आपण हे चित्र बघतोय. मुलुंड स्टेशनवर प्रवाशांची किती मोठ्या प्रमाणात गर्दी झाली बघा. गर्दीमुळे एसी लोकलचे दरवाजे देखील बंद होईनात. एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी ही मुलुंड स्टेशनवर झालेली आहे. गर्दीमुळे एसी लोकलचे दरवाजे देखील बंद होत नाहीयेत. आपण हे चित्र बघतोय बघा, किती मोठ्या प्रमाणात लोकलला प्रवाशांची गर्दी उसळलेली आहे. आणि हे सगळं कशामुळे घडलं तर रेल्वे कर्मचाऱ्यांच्या आंदोलनामुळे घडलेलं आहे. ऐन गर्दीच्या वेळी त्यांनी आंदोलन पुकारलं आणि त्याचा फटका प्रवाशांना बसलाय. आपण बघतोय की मुलुंड स्टेशनवर एसी लोकलचे दरवाजे देखील बंद होत नाहीत गर्दीमुळे. रेल्वे कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाचा फटका कसा प्रवाशांना बसलाय आपण बघतोय. हे चित्र जे तुम्ही बघताय हे चित्र आहे मुलुंड स्टेशनवरचं. बघा लोकल आल्यानंतर किती मोठ्या प्रमाणात गर्दी उसळलेली आहे. या गर्दीमुळे एसी लोकलचे दरवाजे देखील बंद होत नाहीयेत, एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी उसळलेली आहे. तर दुसरीकडे आपण बघतोय की तीन प्रवाशांचे बळी देखील गेलेले आहेत. लोकलच्या धडकेमध्ये चार जणांना धडक बसली, त्यामध्ये तीन प्रवाशांमध्ये एका महिलेचा देखील समावेश आहे. आता आपण चित्र बघतोय हे मुलुंड स्टेशनवरचं चित्र आहे. बघा एवढी मोठी प्रमाणात गर्दी उसळलेली आहे कारण ऐन गर्दीची वेळ आहे, आठ वाजलेले आहेत. एसी लोकलचे दरवाजे देखील या गर्दीमुळे बंद झालेले नाहीत. रेल्वे कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाचा फटका प्रवाशांना बसलेला आहे. मोठ्या प्रमाणात रेल्वे प्लॅटफॉर्मवर गर्दी उसळलेली आहे. एक तर कर्मचाऱ्यांना घरी परतण्याची घाई आहे, ही वेळच गर्दीची असते आणि याच वेळेला नेमकं